नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने चवदार शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो शेंगा घेतलेल्या आहे आणि शेंगा कट करून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. तर या शेंगांचे छोटे छोटे तुकडे करून अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. खूप जास्तही साल काढायची नाही, अगदी थोडी थोडी साल काढायची आहे. आता या शेंगा आपल्याला 10 मिनिटांसाठी मीठ टाकून वाफवून घ्यायचे आहे, म्हणजेच उकडून घ्यायचे आहे. आता शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि गॅसवर मोठं भांडं ठेवलेलं आहे. आता त्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे बघा 1 ग्लास मी पाणी घालणार आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं मीठ. आणि शेंगा छान अशा आपल्याला 10 मिनिटांसाठी ह्या उकडून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होतं, याचा जो उग्रवास आहे तो पटकन असा कमी होतो. आता ह्या शेंगा आपण शिजवून घेऊ. आता शेंगा शिजतायत तोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे जाळीवर भाजून घेतलेले आहे. त्यानंतर एक लसणाची गड्डी तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. 3 चमचे खोबरं भाजून घेतलेलं, 2 हिरवी मिरची भाजलेली आणि आलं घेतलेलं आहे थोडंसं, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा धणे, हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून एकदम गुळगुळीत असे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्या शेंगा 70 ते 80% शिजलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता. खूप जास्तही गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवायच्या नाही, नंतर आपल्याला ह्या वाटणामध्ये सुद्धा शिजवायच्या आहे. तर बघा भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. आता तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं हे फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी छान असं फुललेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता आणि त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे बघा 1 चमचा मी कोथिंबीर मसाला घेतलेला आहे, 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा काश्मीरी तिखट आणि 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले घालायचे आहे.
आता हे मसाले चांगले परतून घेतलेले आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे वाटण केलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. अगदी 6 ते 7 माणसांसाठी आपल्याला ही शेवग्याची रस्सा भाजी बनवायची आहे. अशी पातळ जर भाजी केली की भाकरी चुरून सुद्धा खूप छान लागते. आता थंडी आहे आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते. यामध्ये आपण तीळ घातलेले आहे कारण थंडी आहे, तीळ आवर्जून घाला. त्यामुळे काय होतं, भाजीला दाटसरपणा येतो, भाजी मिळून येते. कारण काही वेळेस काय होतं की जो रस्सा बाजूला होतो, शेंगा बाजूला होतात, त्यासाठी एक जीव मिळून येण्यासाठी तीळ घाला, खूप छान अशी चवदार भाजी होते. आता हे आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ज्या शिजवलेल्या शेंगा आहे ते यामध्ये आपल्याला घालायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण शेंगा शिजवताना थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आता जे मिक्सरच्या भांड्याला वाटण राहिलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. साधारण इथे मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. म्हणजे काय होतं, पटकन उकळी येते, शिजण्याची प्रोसेस चालू राहते आणि चवही बदलत नाही, तरीसुद्धा छान येते. आता मोठ्या गॅसवर आपण एक मोठी उकळी घ्यायची आहे. भाजीला मोठी उकळी आलेली आहे आणि एकदा पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता यावरती घालायची आहे आपल्याला कोथिंबीर आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करायची आणि त्यावरती आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, कारण 70 ते 80% आपण शेंगा शिजवून घेतलेल्या आहे, त्यामुळे आता उकळीमध्ये फारसा वेळ लागणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 7 मिनिटानंतर आपण ही भाजी बघतोय, खूप छान अशा शेंगा शिजलेल्या आहे. याआधीसुद्धा मी माझ्या चॅनलवर 2 ते 3 वेळा शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशी ही रस्सा भाजी तुम्ही भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते, तुम्ही डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकता. कोणी पाहुणे मंडळी जरी आले तर तुम्हाला जास्त प्रमाणातसुद्धा असं वाटण तयार करून ही भाजी बनवता येईल. ही भाजी खाल्ल्यानंतर जेवणानंतरसुद्धा तुम्हाला बोटं चाकत राहाल एवढी चविष्ट अशी ही शेवग्याची भाजी झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा.
धन्यवाद.